नमस्कार मी नंदकुमार बोराडे म्हणजे भाऊसाहेब उर्फ नंदकुमार बोराडे गोडेगाव शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी शहर प्रमुख आहे तर घोडेगावमध्ये पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी एक माझ्याविषयी गंभीर घटना घडलेली आहे ती घटना सर्व लोकांना किंवा मीडियाला सांगितली पाहिजे म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना विनंती करून इथे बोलवलेलं आहे तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार कारण का या तालुक्यात जे चाललेलं आहे त्यातलीच ही घटना मोठी आहे ती सगळ्यांना कळली पाहिजे आणि काय राजकीय हा विषय नाही पण माझ्याकडे जे पद आहे त्या हिशोबाने ते सांगणंच गरजेचं आहे तर घटना थोडक्यात अशी घडली का मी घोडेगाव येथील हनुमान मंदिर समोरील म्हणजे थोडक्यात जुनं न्यू इंडिया जे हॉटेल आहे त्यासमोर सूरज बारवे यांचं एक सई मोबाईल बी आहे या ठिकाणी मी आणि माझ्यासमोर दोन तीन दुन जण दुन आम्ही बसलो तर मी ही घटना घडली अशी थोडक्यात सांगतो मी सोशल मीडियाला पोस्ट माझ्या सतत राजकीय काय काय असतात एक इसम नामे आरोपी नामे तो आहे कोण शुभम काळे तर त्यांनी पोस्ट टाकली होती त्याच्यावर मी कमेंट केली त्या हिशोबाने त्यांनी त्यांनी उभाटा ठाकरेचं असं था ही पोस्ट केली होती तर त्या पोस्टवर मी कमेंट केली होती आमचा आम्ही पाहू आम्हाला उमेदवार मिळेल किंवा काय काय जे असेल ते सोशल मीडिया चालत असतं तर त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं आम्ही समोर समोर मला चॅलेंज दिलं तर समोर समोर बसू वगैरे आणि बोलू तर मी मी त्या ठिकाणी बसलो असता दुपारी मी दीड वाजता फोन केला म्हणलो आता माझ्या परिचय आहे आरोपी त्याचे वडील सगळे परिचयाचे आहेत म्हणून मी फोन केला सर बाबा काय म्हणणे तुझं समोर समोर बस असं फोन केला तर तो म्हणला तू कुठं आहे काय मी विचारलं म्हणलं उभाटास कशाला वगैरे काय टाकतो होतं आपण बोलू तू तू चॅलेंज दिलं मी बोलू फोन केला तर तो म्हणला तू आहे त्याचे वडील म्हण तू कुठे काय कुठे म्हणलं मी तर बसलो या थांब थांब तिथं थांब येतो ते आले आता मला काय गंभीर घटना होईल अशी काही कल्पना नव्हती कारण का ते आले त्याच्यातला नामे शुभम उमेश काळे उमेश हांबीराव काळे सेजल शुभम काळे आणि ओंकार काळे असे तिथं अचानक आले आणि आम्ही बसलो असता त्या ठिकाणी हॉटेलचं आपल्या मोबाईल शॉपीचे मालक सूरज बारवे अनिल खंडू काळे माझ्याबरोबर आता आमचा अक्षय कुलकर्णी आम्ही तिथे बसलो हो असतो होतो त्या ते आले डायरेक्टली माझ्या समोर उभं राहून आई माई श, आई शिवाय आई घाले वगैरे वगैरे या फायरमध्ये जे मी दिलंय जे आहे ते त्याच्यात मी लिहिलेलं आहे धडक्यात मी तुम्हाला सांगतो आता त्या मी उमेश काळे आणि शुभम काळे यांनी मला सांग तुला लय मा झालाय का आई घाल्या तुला उभा चिरून टाकीन लोकसभेला केलेला के प्रचार बाहेर काढतो परत दिलीप वळसे पाटील हे माझे मावस भावे तो दुसरा म्हणतो माझा बाप आहे आणि तुला जिवंतच वाढणार नाही तुझे तुकडे तुकडे करून टाकील तुला वाळीत टाकील दिलीप वळसे पाटील सोडून तू कोणचा प्रचार करायचा नाही आणि त्यांच्यावर तू पोस्ट करायची नाही असं असं बरेचशे शिवगाळ आई माय व शिवगाळ करून आणि परत आमचं कोणी वाकडे तुला मारून जरी टाकलं तर आमचं कोणी वाकडे करू शकत नाही आमचा बाप आहे आमच्या रक्ताचा आहे तो दिली पैसे त्याच्यामुळं तुला आम्ही जिवंतच वाढणारच नाही मारून टाकू अशा विषयी मला बरेच शिवगाळ केली आणि त्या मोबाईल शोभी शिवगाळ मी काय शिवगाळ त्यांना केली नाही शिवगाळ करून त्या करून परत रस्त्यावर गेले रस्त्यावर सुद्धा मला आयो आयो सगळ्या शिवगाळ सगळे सगळी केली जवळजवळ पाच पन्नास लोकं सगळी जमली होती त्या ठिकाणी आमचे घोडेगावचे अजित दत्तात्रय काळे जे हॉटेलचे मालक आहेत ते तुकाराम काळे यांनी त्यांनी काय केलं सगळे लोक पाहत होते मी शांत होत त्यांनी त्यांना सांगितलं समजून सांगितलं बाबा इथं काय तू असा असं काय शिवळकर मारवा तिथून निघून जा आणि ते मग ते त्यांनी त्यांना तिथून लावलं नाही तर त्यांचा प्लॅन डायरेक्ट मला मारून टाकण्याचाच होता हा सगळा प्लॅन त्यांनी ठरून आले होते कारण का हे बघा राजकीय पोस्ट टाकतात मी टाकतो समजा ते टाकतात पण राजकीय पोस्ट ठरून मला मारून टाकण्याच्या हिशोबाने आले कारण का हा शुभम काळे उमेश काळे हे ॲक्च्युली उमेश हंबीरराव काळे आणि दिलीप वळसे पाटील हे नातेवाईक आहेत नातेवाईक म्हणजे उमेश काळे ते मावस भाऊ आहेत आणि तो शुभम काळे तो नाते आहे ते मग त्याद्वारावर त्यांनी प्लॅन केला मी पोस्ट टाकते म्हणून मला संपवण्यासाठी राजकीय मी पोस्ट टाकत असतो मग त्यांनी हा प्लॅन करूनच खुले आम दहशत माजवण्यासाठी मला मारण्यासाठी त्यांनी प्लॅन करूनच आले माझं असं म्हणणे आणि मग ही घटना घडली काहीतरी दीड दोन वाजता घडली तर सगळ्या लोकांनी पाहिलंय सगळं झालेलं आहे तर मग मी घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करायला मी गेलो तिथं आपले ए पी आय साहेब भाले किरण भालेकर साहेब होते त्यांना म्हणलो तुम्ही असायची घटना घडलेली आहे गंभीर तर तुम्ही माझी एफ आय आर दाखल करा ना आरोपींना कारवाई करा तर ते उभेच होते मी गेलो तेव्हा त्यांनी त्यांना फोन आला एक दोन मिनिटात नाही मला त्यांनी सांगितलं कोण आरोपी काय मग मी त्या शुभम काळे नावाचा जो आहे इसम त्याचा मी मोबाईल नंबर दिला मोबाईल नंबर दिला असता त्यांनी त्यांच्या हवालदारांनी त्याला फोन केला आणि बोलवलं हा प्रकार एक पाचच मिनिटात लगेच भालेकर साहेबांना माझ्यासमोर फोन आला भालेकर साहेब फोन बोलता साहेब साहेब म्हणत भालेकर साहेब पुढे बाहेर गेले आणि तिकडून आल्यानंतर मला ते आरोपी बोलावलं तिथे पण आले तिथं भालेकर साहेब म्हणले आता मला खेळला अर्जंट पी साहेबांकडे जायचंय आणि ते झालं का मग तुम्ही तुम्हाला बोलवतो संध्याकाळी मी आलो का तुम्हाला बोलवतो मग तुम आपण या पार दाखल कर म्हणलो साहेब प्रकार गंभीर झाला आहे रस्त्यावर झाला आहे सार्वजनिक ठिकाणी माझा अशा पद्धतीने अपमान केला आहे आणि मग तुम्ही माझी या पार दाखल केली पाहिजे कारण का हे जे आरोपी आहेत मी त्यांना पूर्वीपासून ओळखतो आणि ते पण मला ओळखतात कारण का हे त्यांची ही डेअरिंग का झाली कमी समजा काय असेल मला हे बघा मला याच्यात काय जाती हा विषय आणायचं नाही पण ते त्यांची हिम्मत का होती तास, आता मी एक चर्मकार समाजाचा आहे आणि ते कोणत्या समाज आता मला ते माझी जी ताकद दिली तुम्ही कोण काही मला देणंच आहे तर मग भालेकर साहेब म्हणले मग मला साडेसातला फोन केला सव्वा सातला काय तरी फोन केला वालेकर साहेब आणि मी आलोय आणि तुम्ही या आणि तुमची काय असेल एफ आय आर द्या तर मग मी गेलो म्हणलो साहेब घ्या एफ आय आर तर ते म्हणले ते त्यांच्या कॉन्स्टेबलला म्हणले का तुम्ही असं घराल ना कागद द्या कागदावर तुमची लेखित कर म्हणलो साहेब असं एफ आय आर दाखल करायची माझं कागदावर कसं काय एफ आय आर डायरेक्ट म्हणले तुमचं काय असेल ना ते तुम्ही घेऊन द्या मी चौकशी केलेली आहे तुमची काय असेल तक्रार द्या आणि मग आम्ही चौकशी करू बलो वालकर साहेब मग दुपारी म्हणले असते तर मी माझी तक्रार लिहून आणली असती आणि मग तक्रार दिली असती ना मग ठेवले नाही तुमची अफ्यार नाही तुमची तक्रार द्या मग उशीर जातं सात साडेसात म्हणला आता मला पण घरी काम होतं मग साहेब असा आता मग लिखीच तक्रार द्यायची असेल तुम्ही जर म्हणताय तर मी उद्या देतो तेवढे ठीक आहे उद्या द्या कधी पण द्या मग मी सोळाला माझं जी तक्रार होती लिखी जे खरं म्हणणं नाही ते मी माझं म्हणणं हे बघा ह्या अर्जात हे मी सगळी लेखी तक्रार दिली आणि दुपारी गेलो सोळा नऊला वालेकर साहेब होते त्यांना हे दाखवलं तर ते म्हणले ठीक आहे तुम्ही असं करा तिथं तक्रार त्यांच्याकडं द्या आणि पोच घ्या तर मी सोळा नऊ दोन हजार चोवीसला चौदा म्हणजे दोन अडीच वाजता मी ती त्यांच्याकडं पोच घेतली आणि गेलो तर म्हणले ठीक आहे आता मी ती तक्रार देताना भालेकर साहेब मला म्हणले ठीक आहे तुमची तक्रार आलेली आहे आम्ही चौकशी करतो पण तुमच्या विरुद्ध काय तक्रारी समजा आल्या तर ती आम्हाला पण घ्यायला लागत पण तो तुमचा अधिकार आहे तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता असं मला ते म्हणले आणि मग मी तरी पण म्हणलो सर ठीक आहे मी जाऊन दिलं आणि मी गेलो आणि मग त्याच्यानंतर काल काल मला म्हणजे सतरा केला सतराच ना काल अठरा आहे अठरा आहे ना, ना? ना सतरा सतरा तारखेला मला भालेकर साहेबांचा फोन आला तर तुम्ही या तुमची लिखित आकार जे दिली त्याच्यावर एफ आय आर तुमच्या सहाय्य करायचे तुम म्हणलं मग ठीक आहे मग मी गेलो मग एफ आय आर दाखल करायला जवळजवळ पाच वाजता फोन आला मी माझं कामावर करून साडेपाचला काहीतरी गेलो मग तिथे जे अंमलदार ठाणे अंमलदार होते वंजरे वगैरे त्यांनी म्हणले सांगा काय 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 मी सांगितलं त्याच्यात जवळजवळ तास दीड तास याला मग त्यांची ड्युटी गेली मग ते परत दुसरे काहीतरी ठाणे अमलदार दुसरे आले मग असं जे आहे माझी म्हणलं माझी जी तक्रार मा आहे मी, मी। जी केलेली आहे ती माझ्या अर्जावर मी केलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही माझी एफ आय आर आहे का कारण का माझ याच्यावरती काय दुसरं काय विषय नाही त्याप्रमाणे त्यांनी एफ आय आर दाखल केलेली आहे काहीतरी साडेआठ नऊ वाजता एफ आय आर दाखल केली आणि त्या आरोपींवर भारतीय न्यायसंहिता तीनशे एक्कावन्न तीन भारतीय न्याय तीनशे बावन्न परत तीन पॉईंट पाच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार तीन एक पब्लिक काउंस आर आणि दुसरं तीन दोन कौंस व्ही असं दाखल झालेलं आहे मग मला हेच मानायचंय जर तक्रार दाखल करायला दोन दोन तीन तीन दिवस लागतात म्हणजे मग याच्यातून काय आता माझ्यासारखा सामाजिक काम करा राजकीय पक्षाचा जर माणूस आहे तर त्याच्या बाबतीत असं घडू शकतं तर सर्वसामान्य लोकांचं ह्या लो तालुक्यात काय होणार हा प्रश्न गंभीर आहे आणि हे जे आरोपी आहेत हे बिंदास रोडवर बिंदास मानतात दिल्ली पोळसी पाटील माझे नातेवाईक आहेत आणि तुम्ही आमचं काय वाकडं करू शकत नाही आणि असं तसं मग हे काय चाललंय म्हणून हे जनतेला लोकांना सगळ्यांना कळायला पाहिजे म्हणून ही तक्रार मी दाखल केली आणि थोडक्यात मला ऍट्रोसिटी बाबत एक तुम्हाला सांगायचं म्हणजे असा समज होईल एखाद्याचा ॲक्ट्रोसिटीचा असताना विषय अॅट्रोसिटी त्या एखाद्याला अडकवलं जातं किंवा काय काय जातं पण माझं बाबत म्हणणं अॅट्रोसिटी अॅक्ट जो आहे तो अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना तो प्रिव्हेशन म्हणजे थोडक्यात कवच आहे त्या कवचाचं चांगल्या पद्धतीने वापर झाला पाहिजे समाजमध्ये म्हणजे गैरवापर करून अशा केसच घडल्यात गैरवापर करून पण लाडवायचं किंवा काय काय पण मी त्यातला नाही मी जरी मी अनुसूचित जातीचा जा चर्मकार समाज जरी असलो बरेच जणांना माहिती आहे किंवा माहीत असत ते मी असं कधीच केलेलं नाही आणि कोणाला खोट्या गुन्ह्यात अडकवायचा तर कधीच प्रश्न आला नाही मग मग मी त्याच्यात जे सांगित बघा त्या आरोपींनी मला जातीवाची खिरगाळ केली नाही त्याच्यामुळे मी याच्या जाती काही शिवायचं काय काय होतं काय काय मुद्दाहून मग अडवायचंच ना त्या दिली जाते शिवाय अमुक अमुक असं मी त्यातला नाही आणि करायचा विषय पण नाही मी जी तक्रार दिली त्याप्रमाणे पोलिसांनी ऍक्ट लावलेला आहे आणि तो समज किंवा त्याच्याबाबत जी घटना घडली ती महत्वाची कशाहून घडली समजा पोस्ट वगैरे पण याचा अर्थ तुम्ही पोस्ट मी टाकतो किंवा काय मला जिवंत म्हणजे खलास करायचं किंवा मला वाडी टाकायचं किंवा माझा सार्वजनिक ठिकाणी अपमान करून इतकं म्हणजे अख्ख्या तालुक्याला प्रेशर द्यायचं हो, का तुम्हाला पण नंधू बॉर्डे जो कार्यकर्ता आहे तर त्याला जर असं करू शकतो तर तुमची काय बाकीची हा मेसेज द्यायचा का तुम्हाला मला वळसे पाटलांना एकच सांगायचंय आपण या तालुक्यात तीस पस्तीस वर्ष आमदार आहात मी सुद्धा वळसे पाटलांच्या पहिल्या निवडणुकीपासून मी पाहतोय तर हा जो प्रकार झाला माझ्या बाबतीत हा गंभीर आहे आणि हे जर तीस वर्षात आंबेगावत आले प्रत्येक गावात मला मा माहिती घोडेगावमध्ये पण तुम्ही सार्वजनिकच्या त्या त्या वळसे पाटलांचे प्रत्येक गावात जे कार्यकर्ते आहेत त्यांनी प्रत्येक गावात लोकांना धाडपण्याची कामं केलेली होती मला अनुभव आहे ना समजा ग्रामसभेत गेले त्यांचं दोन येणार प्रत्येकी छत केलेलं आहे फक्त आता काय होतंय आणि दुसऱ्यांना ते एक नाडायला लागते पण आता ते पायाखालची वाळू सरली आता दुसरे त्यांच्यासाठी कोण काय करते आता त्यांचे स्वतःचेच जवळची माणसे ते डायरेक्ट लोकांना तशेत माजवायचं काम करतात का थे ते का तर पाहत त्यांचे नातेवाईक आहेत आणि ते नातेवाईक करतात डायरेक्ट खुल्या मानतात आम्हाला काय फरक पडत नाही वळसे पाटील म्हणजे मग तुम्ही वाचवत आहे का तुम्हाला म्हणजे असं राजकारण करून आपल्या तालुक्यात अशी संस्कृती नाही आहे ना मग मग तुम्ही काय करताय तुमच्या तुम्ही त्यांना का दापत नाही की मग बरेच प्रकार घडले आता मला तो काय उल्लेख एवढा करत भीमाशंकर सहकारी कारखान्यात दोष आता बघानी आता मी पण राजकीय अधिकारी आहे मला ते बोलणं भाग भीमाशंकर कारखान्यात जो राहडा झाला त्यांच्याच कार्यकर्त्यांनी डायरेक्ट ढकलून देणे म्हणजे जे देवदत्त निकम आहेत राष्ट्रवादी पक्षाचे त्यांना ते अध्यक्ष पण होते त्यांना येऊ येऊन न देणे ढकलणे डायरेक्ट समोर समोर दिसते ढकलले म्हणजे थोडक्यात ती भीमाशंकर सहकारी कारखाना कोणचा आहे सामान्य लोकांचाच आहे मग ते स्टेज कोणाचं आहे सामान्य लोकांचं तुम्ही स्टेजवर एखाद्या लिहून का देत नाही का, का बोलून देत नाही हा एक प्रश्न आहे तो एक मोसा इन्सिडेंट झाला आणि परत शरद बँक बैंक। शरद बँकेचं ती त्या जी मिटिंग झाली शरद बँकेत मी होतो मिटिंगसाठी मी पण बोललो शरद बँकेत जर काय ते आरोप झालेत घोटाळे बिटाळे झालेत तर त्याबाबत तुम्ही बोललं पाहिजे असं मी बोललो त्यांना हा मी बोलतोय हा राग यांच्या डोक्यात कायम होता शरद बँकेचे जे अध्यक्ष आहेत अ आपले देवेंद्र शाह हा कर्मचारी आहे हा जो आरोपी आहे ना ह्या शरद बँकेचा कर्मचारी आहे मग कर्मचाऱ्याला कर्मचारी राजकीय पोट टाकतोय आणि जर हा दुसरा कोण जर दुसऱ्या विरोधी पक्षाचा जो कोण असतं या का तात्काळ यांना घरी काढला असत आम्हाला माहिती नोकरी असणारे माणसाले यांनी घरी पाठवलेले काही नसताना गुतून लोकांना नोकऱ्या यांच्या घालावल्या त्यांनी मग मग शरद बँकेवर मी पोस्ट टाकली त्याच्यानंतर किंवा शरद बँकेत मी प्रश्न विचारले मग कर्मचारी थोडं तुम्हाला आम्हाला मारायचे का माझा हा प्रश्न आहे ना असा विषय सगळ्यांनी याच्यामध्ये तुमच्या का हा माझ्यावर गंभीर स्वरूपाचा हा प्रकार पंधरा तारखेला घडलेला आहे मला त्यांना मारायचंच होतं वळसे पाटलाचं नाव घेऊन दहशत माजवायचीच होती आणि हा जो विषय जो होतोय पोलीस प्रशासनाने काल माझी एफ आय आर दाखल करून घेतली दोन दिवस नाही घेतले मग प्रशासना थ्रू तुम्ही इथून मागे इतके वर्ष गोर गरीब जनतेला लोकांना ताडपायचं काम केलेलं आहे तुम्ही मग आता खुले आम दोन तीन दिवस घडलेली घटना आहे पाच पन्नास लोकांसमोर झालेली तुम्ही या फार दाखल काल केली मी मेल वगैरे सगळे इकडं मुख्यमंत्री किंवा काय काय के सगळ्यांना केलं होतं मग का आमच्या गोडेगावचे जे ए पी आय किरण भालेकर साहेब यांच्या बाबतीत पण दोन दिवस मला आणले काय दाखल करत नाही त्याच्या आधीवर पण एकदा एक विषय झाला होता आमच्या लोकसेवेच्या मतदानाच्या दिवशी देवेंद्र शेटशाह आणि त्यांचे दहा बारा जण घोडेगावमध्ये खुले आम पंधरा जण मतदानाच्या दिवशी बाजारपेठला ठेवून हात वारी करत होते हा आडसेचा भंग आहे मी स्वतः तिथं होतो मी शूटिंग काढलो शूटिंग काढलं तर त्यांनी देवेंद्र देवेंद्र शेटशाह त्यांनी तू का शूटिंग काढतो काय तुला काय काय बाई अशी मला लमदाटी केली होती मग विषांतर करत एक सांगतो तुम्हाला तर मग त्यानिमित्त मी गेलो होतो भालेकर साहेबांकडं किंवा काय ते म्हणले असं तसं तुम्ही शूटिंग काढता वगैरे म्हणलं मी काढली शूटिंग म्हणजे मला जो अनुभव आला आहे भालेकर साहेबांनी उशिरा गाव आहे ना आता ही एफ आय आर माझी दाखल केलेली आहे तर मला त्यांना विनंती करायची आपण पण एक प्रशासकीय कर्मचारी आहात कोणत्या एका व्यक्तीचे किंवा कोणत्या एका पक्षाचे आपण नाही पण असा मला तरी अनुभवतो का बाकीच्यांना दडपण्यासाठी पोलीस प्रशासनाचा वापर हा घोडेगावच काय प्रत्येक गावातल्या प्रत्येक ठिकाणी हा होतोय तर त्यांना विनंती आहे आपण पारदर्शकपणे या माझ्या तक्रारीचा तपास म्हणा इथून पुढं पण सर्वसामान्य लोकांना आल्या आल्या त्यांची दखल घ्या आणि राजकीय लोकांनी सांगण्यावरून आपण कोणा दबाव टाकू नका आणि तसं वागू नका आपण प्रशासकीय आहात मला त्यांना एक प्रेमाचा भालेकर साहेबांना एक सल्ला असा जो शुभम गळे त्यांनी एक पोस्ट टाकली होती उबाटा शिवसैनिकांचे उबाटा शिवसैनिकांना मग तिकीट मिळत नाही किंवा काय काय असं आम्हाला हिनवून असं म्हणजे मला वाटलं हिनवण्यासारख्याची पोस्ट टाकली होती तर त्याच्यावर मी एक कमेंट केली होती आम्हाला तिकीट मिळव नाही तर नाही मिळव पण तुमचा तर कार्यक्रम आम्ही फिट करणार म्हणजे राजकीय भाषा आणि मग त्यांनी त्याच्यावर ते टाकलं होतं का समोर समोर हां मग ती पोस्ट टाकली त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी एक पोस्ट टाकली होती याच्यावर का शरद बँकेचे कर्मचारी यांना राजकीय पोस्ट टाकायला लावले जात आहे म्हणजे हे घाबरलेत अशी एक पोस्ट टाकली होती तर त्याच्यावर त्यांनी टाकलं होतं समोर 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 बसू असं चॅलेंज मला कमेंटमध्ये त्यांनी दिलं होतं पोस्ट तो पण बरं बऱ्याच मी पण टाकते आणि मग त्या एक किरकोळ नाव त्यांनी येऊन डायरेक्ट मला शिवी मारहाण वळसे पाटलांचे नाव आणि घेऊन पर असे जे आहे ती माहिती करेल अशा पद्धतीने मग मारायचं का आम वळसे पाटलाच्या नातेवाईकांनी असं मला म्हणायचं हा सेजल शुभम काळे ही शुभम ती मिसेस आहे ती मिसेस शुभम काळे तिचे वडील त्याचे भाऊ हे तो बंद आले ते मला मला शिवगाळ मारान किंवा काय हे आपलं हे जे मी आरोप केले ना हे सगळे ते सगळे जण चारी जण होते ते आणि त्या थोडक्यात त्यांचा प्लॅन असा होता का महिला पुढं आणायची महिला पुढे आणून हे करायचं असं सगळे वाटणारच ना कारण मी ज्या टायमाला एफ आय आर दाखल केला गेलो उद्घाटन घडल्यानंतर तर माझी एफ आय आर लगेच घेतली नाही ती एफ आय आर माझी काल रिसर्च केली मला त्यांनी दुसरी चार जाणार किंवा त्याच्यानंतर काल एफ आय आर दाखल झाली हो काही सरळ आहे कारण का आपण पोस्टवर जे म्हणतो आय टी सेल वगैरे वगैरे त्यातलाच प्रकार या कारण का शरद बँकेचा कर्मचारी आणि तो कर्मचाऱ्याला सांगतात पोस्ट करायला याचा अर्थ काय मग ते पगार कशात घ्या पगार तो शरद बँकेत पगार आहे तो काय ते काय देवेंद्र शेडशा किंवा दिलीप वळसे पाटील हे काय स्वतः ते पैसे देत नाही त्यांना हे शरद बँकेत सर्वसामान्य लोकांची बँक आहे त्याच्यातून व्यवसायातून जो फायदा होतो त्याच्यातून कर्मचाऱ्यांना पगार दिला जातो याच्यासाठी नाहीत कर्मचारी हे हा करत असतील मला काय म्हणायचं पण आता आमच्या सारखे शिवसैनिक कट्टर शिवसैनिक किंवा काय माझ्या पक्षाचं मला सांगायचं म्हणून तर गेले तीस वर्ष आम्ही शिवसेनेत काम करतोय आम्ही चुकीच्या कामांना याला त्याला विरोध आम्ही कायम करतो विरोधला विरोध नाही करत त्याच्यामुळं आमच्यासारख्या आम्ही टार्गेट यांच्या याच्यावर थोडक्यात जे आमदार आहेत वसे पाटील किंवा त्यांचे जे आहेत प्रत्येक अवधीत ते ते आम्हाला फार यांना मारून टाका किंवा काय अशी मानसिकते ते नसावच इथं अशी मानसिकता यांची आणि बाकीच्या आमच्या पक्षातले तरी कुणी असं त्यांच्यासारखं पैसे देऊन काम करून नाही कर घेत कारण का त्यांचे जवळ प्रत्येक संस्था वगैरे आहेत त्याच्यातून ते ते कामाला लावतात प्रचाराच्या कारखान्याच्या असू शरद बँकेच्या असू सोसायटीच्या असू अख्ख्या इलेक्शनला ते कामाला लावतात म्हणजे असं काय झालंय असा विषय विचार त्यांनी पोस्ट केल्याच वेळ काय करू दे ना पोर्ट केलं मग मी पण पोर्टला कमेंट केली ते जे आहेत ना ते माझ्या ओळखीचे आहेत म्हणून मग त्यांनी कमेंट केली होती तू बाबा समोर समोर पण तुला चाललेचे म्हणून मी एक ओळखीचा असल्यामुळे मी फोन केला बाबा तू कुठे बाबा आपण बोलू म्हणून फोन केला पण मला काय माहिती ते याच्यावरून यांनी काय प्लॅन करून आले मला मारायला शिवगाळ घेऊ काय करायला मला माहित नव्हतं एवढा मोठा गंभीर प्रकारे करतील मला काय माहिती आता रात्री माझी एफ आय आर दाखल झालेली तर गणपतीची मिरवणूक होती चला मिरणूक आहे ते आरोपी साडे नऊला ला नऊ ला काहीतरी दाखल झाली ते आरोपी शुभम काळे जो आहे तो वारावाजीपर्यंत मिरवणुकीत नाचत जातात तिथे पोलीस प्रशासन वगैरे असते मग मग का अटकत नाही पण कायदा फक्त आमच्यासाठी जे का सामान्य लोकांसाठी जे कायदा मग असे त्यांना कोणचा असा एवढा मोठा सपोर्ट आहे का समोर डायरेक्ट आरोपी डायरे डायरेक्ट गणपतीत नाचतोय आणि तुम्ही येत नाही मग याचा अर्थ दहशत होती ना लोक काय म्हणतात समजा वर्षी पाटील सांगत नाही त्यांना काय मान्य आहे चला पण हे वर्षी पाटलांचे जे नाते किंवा करतात आणि लोक काय म्हणतात त्यांचं बरं घ्यायला काहीच नाही होत त्याला काही फरकच पडत नाही हे डायरेक्ट म्हणतात ना फरक होता दहशतवादी का नाही माणूस नादी लागेल का चांगला विषय जरी म्हणला त्यांना बोलन काही का, का। म्हणजे मग मला हे कधी जरा यांना राजेश राय कोणाचं आहे राजेश जर सरळ सळे नातेक म्हणले यांच आहे आज मग का नाही अटक केली मला हे पोलीस प्रशासनाने म्हणायचंय आज काल गुन्हा दाखल झालाय गणपतीत हा आरोपी नासत होता आणि त्या पंचमितीचे नेते म्हणजे ज्या बॅक साईडला तिथून मिरवणूक चालली होती त्या आरोपी त्याच्यात होते मग फार जवळ असताना का अटक का नाही होत तर याच्या जागेवर तर सर्वसामान्य असतात त्याला उचलून कधी आणला असता यांना का नाही उचलून आणत आणि विशेष म्हणजे हे जे आरोपी आहेत ना यांनी त्यांच्या स्वतःच्या त्यांच्या दोन केस आहेत माझं सांगायचं राहिलं त्या उमेश काळे जो आहे शुभम काळे उमेश काळेच्या भावाला भावाच्या पोराला यांनी सगळ्यांनी तीन चार महिने झाले खोऱ्यांनी त्याचं पाय फ्रॅक्चर केलेलं आहे खोऱ्यांनी त्या माय महिलांनी पण त्यांनी पण आणि त्यांच्या दोन गुन्हे दाखल आहेत मग असे सरायत गुन्हेगार आहेत आणि असं त्यांच्या गुन्हेगारांबद्दल सरायत गुन्हेगारांबद्दल मी तक्रार करतो माझ्याबद्दल पण तसं घडलंय आणि तरी तुम्ही त्यांना कारवाई करत नाही मी काय म्हणायचं त्याला फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमच्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब subscribe kerah astu umrah